इकडे भंडाऱ्यामध्ये ओळखीच्या लोकांनी घात केलेला आहे, तर दुसरीकडे शाळेमध्ये देखील असाच विचित्र प्रकार घडलाय. ठाण्यामध्ये अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करणाऱ्या शाळेच्या वॉचमनला लोखंडी सळईचा चोप देऊन दोन मुलींनी स्वतःची सुटका केली आहे. ठाणे पूर्व येथील महानगरपालिका शाळा क्रमांक 16 मध्ये ही घटना घडली आहे. शाळेच्या एका खासगी सुरक्षा रक्षकाने 5व्या इयत्तेत शिकणाऱ्या दोन मुलींना आपल्या केबिनमध्ये बोलवून घेतलं. त्यानंतर मोबाईलमधील अश्लील चित्रफीत त्याने मुलींना दाखवायला सुरुवात केली. त्यावेळी दोघींनी सुरक्षा रक्षकाला लोखंडी रॉडने चोप देत मोठ्या धाडसाने स्वतःची सुटका करून घेतली. 22 ऑगस्टला घडलेली ही घटना जेव्हा शिक्षकांना समजली तेव्हा त्यांनी मुलींना तोंड बंद ठेवण्याची तंबी दिली. दरम्यान हे प्रकरण पोलीस ठाण्यात गेल्यानंतर आरोपी विकास चव्हाण याला अटक करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शाळेच्या मुख्याध्यापकांसह 4 जणांना निलंबितही करण्यात आलं आहे.
मोबाईल आणि 8 GBचं कार्ड असलेलं, मेमरी कार्ड असलेलं ते जप्त केलेलं आहे. त्यात आणखीनही अशा अश्लील चित्रफिती असल्याचं उघडकीस आलेलं आहे. त्यांना कोंडून ठेवलं होतं. या पद्धतीत त्यांनी अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, मुलींचा विनयभंग केला, त्यांना डांबून ठेवलं आणि लहान मुलांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण हे कलम लावून त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
त्यामुळे ठाणे महानगरपालिकेच्या 16 क्रमांक शाळेतली ही घटना उघडकीस आल्यानंतर सुरक्षा रक्षकाला अटक झाली आहे. मुख्याध्यापकांसह 4 जणांना देखील निलंबित करण्यात आलेलं आहे. या मुलींची देखील प्रतिक्रिया येते.
ते फोनमध्ये गुंग होते, त्यांना जोरात धक्का दिले, ते खाली पडले नाही, तर मी जोरात पाय खेचले दोन्ही त्यांचे, ते खाली जोरात पडले. नंतर मी तिच्या हातात एक लोखंडाचा बांबू दिला, तिने त्यांच्या डोक्यात घातला, मग ते खाली पडले जोरात. नंतर मी कडी खोलून बाहेर पळून गेले, बाईंना सांगितलं.